इथे मी सहभागी व्हायची. नंतर मग पनवेल सेंटर सुरू झालं. पनवेल सेंटरमध्ये धम्ममित्र वर्ग सुरू झाले. धम्ममित्र वर्गामध्ये मी रेग्युलर यायची. आमचे अनेक अभ्यासक्रम झाले. आता सध्या आमचा आर्य अष्टांगिक मार्ग हा अभ्यासक्रम चालू आहे आणि आमचा वर्ग घेणारे धम्मचारी सत्यकुमार आणि धम्मचारी उदित कुमार हे आमचा खूप छान घेतात अभ्यास. ते आम्हाला खूप समजावून सांगतात, उदाहरणावरून सांगतात की तुमचं तुमच्या मनातून काय आहे, तुम्हाला कसं वाटतंय काय, हे सगळं ते व्यवस्थित सांगतात. आणि आत्ता माझ्यामध्ये बदल करायचं म्हणजे मला राग खूप येतो. माझा रागावर अजून कंट्रोल नाही आहे. पण मैत्री म्हटलं तर मैत्रीचा विकास खूप झालेला आहे. कारण माझी मैत्री लगेच होते आणि इतरांना मदत करायला मला फार आवडतं आणि इतरांना मदत करताना जो आनंद मिळतो त्याचा मी आनंद अनुभवते. पण त्याचा त्रास कधी कधी मला स्वतःलाही होतो. पण मला ते काम करायला खूप आवडतं की इतरांना मदत करायला. आता संकल्प म्हणायचा तर मी ध्यान करत नाही, पण मी ध्यान करण्याचा संकल्प करेन. माझे मिस्टर नेहमी बोलत असतात की तू ध्यान कर, ध्यान कर, पण मी ध्यानाकडे लक्ष देत नाही. तर मी ध्यान करण्याचा संकल्प करते आणि माझा जो राग आहे त्या रागावर कंट्रोल करण्याचा प्रयत्न करेन. पुढे शिबिरं शिबिरं मला थोडं मी क्लासेस घेते, त्याच्यामुळे मला शिबिरं करता येत नाही, पण वेळात वेळ काढून मी यावर्षी किमान दोन तरी शिबिरं करण्याचा संकल्प करते. एवढं बोलून मी इथेच थांबते.